निवडणूक आयोगाची चोरी जी आहे ती पुन्हा एकदा पकडल्या गेलेली आहे. आपण अपराधी आहोत, आपण चोरी करतो आहोत याचा पुन्हा पुन्हा पुरावा जो आहे तो निवडणूक आयोग स्वतः देत आहे. महाराष्ट्रामध्ये चोरी पकडल्या गेली, बिहारमध्ये चोरी करण्यापासून विरोधी पक्ष जे आहेत ते आपली अडवणूक करत आहेत. म्हणून हे पुरावे संपवण्यासाठी जे कायदे बदलले, चंदीगड कोर्टाने हायकोर्टाने आदेश दिल्यानंतरही रेकॉर्ड देता यावा नाही, मग ते CCTV footage असेल, मशीन रिडेबल वोटर लिस्ट असेल, तो नष्ट करण्याचा कायदा 1 वर्षावरून 3 महिन्यात आणण्यात आला आणि आता महाराष्ट्रातला विधानसभेचा रेकॉर्ड नष्ट करण्यासाठी एक सर्क्युलर काढण्यात आलेला आहे. म्हणजे इथे स्पष्ट होतं की लोकांनी दिलेल्या मतदानावर हे सरकार आलेलं नाही, तर निवडणूक आयोगाने चोरी केलेलं मतदान करून हे चोरीचं सरकार जे आहे ते महाराष्ट्रामध्ये हरियाणामध्ये आलेलं आहे. आणि ह्या सर्क्युलरवरनं हे स्पष्ट होतं आणि ज्या पद्धतीने नियमांमध्ये बदलाव केले जात आहेत त्याच्यावरही स्पष्ट होतं की चोरी केलेली आहे आणि चोरी करण्याचा वेगळा प्रकार हा बिहारमध्ये सुरू केलेला आहे. यांना आम्ही सोडणार नाही, कारण की लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेलं सरकारच आलं पाहिजे. मतदानाची चोरी करून आलेलं सरकार हे संविधान संमत सरकार असू शकत नाही.